श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमचं स्वागत आहे शुभांगी SK ब्लॉगमध्ये. आणि आज शनिवार आहे, दुसरा शनिवार. सगळ्यांचा उपवास असेल, काय कायांचा नसतो. माझा पण आज उपवास नाही, माझा सोमवार असतो. आणि आज आम्ही बनवणार आहे दाबेली. दाबेली बनवणार तेव्हा तुम्हाला दाखवू. आणि आणि मी आता व्हिडिओ नाही बनवले 8 दिवस झाले, कारण की बरंच नाही मला, म्हणून नाही बनवले. आज बनवते, आज थोडंसं बरं वाटतंय. आणि आज बघा पूजा, फुलं बघा गुलाबाची, कसं वाटतंय. आजची कशी पूजा वाटली सांगा देवाची. चला मग दाबेली बनवताना दाखवते. आता इथं पाव कापून झाला आणि हा तो मोबाईल बघतोय आणि नैतिक आता इथं पावाला मस्त चटणी लावतोय आणि त्याची मम्मी तिकडं दाबेलीचं सगळं मसाला तयार करते.
ए मला नको असं बनवू.
बघा कसा चटणी लावतोय.
मी काय करू?
तुम्ही पण या दाबेली खायला.
ते मम्मीला सांग.
दाबेलीवाला बघा, दाबेलीवाला भैया किती छान आहे बघा. ओ भैया, दाबेली कितने का दिया है?
10 रुपए का.
इथं दाबेलीचा आता सगळं तयार केलंय मसाला, शेंगदाणे सगळं तयार केलेलं आहे, डाळिंब. आता इथं पावामध्ये भरतोय मिश्रण. हे बिना कांदा लसूणचं आहे, कारण सोहम कांदा लसूण खात नाही ना, कृष्णा बघताय ना. आता इथं बटर लावतोय आणि मग पाव ठेवणार इथं. पाव भाजून घेते आता. असेच आमचे व्हिडिओ बघत जावा, आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कोणी बेल आयकॉनला क्लिक नाही केलं तर क्लिक करा, कमेंट पण नक्कीच करा कशी झाली आहे दाबेली. आणि आज दुसरा शनिवार आहे.
असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला सपोर्ट करा. परत एकदा सगळ्यांनी या दाबेली खायला. चला बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.